नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, 16 आमदार अपात्र झाले, इथेच शिंदे फसले, तर व्हीप प्रकरणावरून ठाकरे यांना मिळणार शिवसेना. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान 10 जानेवारीचा निर्णय ठाकरेंच्याच बाजूने लागणार अशी महत्त्वाकांक्षा घेऊन ठाकरेंचे शिवसैनिक आपला मनसुबा तयार करतायत, तर दुसरीकडे शिंदे गटाचे आमदार म्हणतायत आमचे कुणीच अपात्र होणार नाही. पण ठाकरेंचे सुनील प्रभूंनी जाहीर केलेला व्हीप नंतर संपूर्ण शिंदे गटाची डोकेदुखी आता वाढलेली आहे आणि संपलेल्या विषयात थेट कोर्टानेच आता लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. तर एक डेडलाईन म्हणते शिंदे यांच्या बाजूने निर्णय लागणार, पण सुप्रीम कोर्टाने नार्वेकरांना जो अवधी दिला होता तो निर्णय घेण्यास त्यावर त्यांनी टाळाटाळ करून स्वतःचीच नाही तर संपूर्ण शिंदे गटाची गोची आता करून टाकलेली आहे. त्यामुळे या समितीचे अध्यक्ष सुप्रीम कोर्ट धनंजय चंद्रचूड या सगळ्या प्रकरणात हस्तक्षेप करून सरस बाजू उद्धव ठाकरेंच्याच बाजूने निकाल येतोय हे मात्र दर्शवत आहे. त्यामुळे या सगळ्या विषयावर पडदा टाकण्यासाठी सरकारकडून मराठा आरक्षण व ओबीसी आरक्षणाच्या विरोधात सर्व मंत्रिमंडळ रस्त्यावर उतरून वातावरण चिडवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे आधी एकनाथ शिंदे व त्यानंतर अजित पवार अशा घटना वारंवार घडू लागल्याने सुप्रीम कोर्टावरच ताशेरे ओढले जात आहे. याच भीतीने सुप्रीम कोर्टाने मध्यस्थी करून 16 आमदारांचा विषय मार्गी लावणार, त्यामुळे UddavThackeray gat हा संपूर्ण निश्चित असल्याचे दिसत आहे. तर मित्रांनो, नार्वेकरांच्या हलगर्जीपणामुळे शिंदे गटाचे 16 आमदार इथेच फसले आणि संपूर्ण बाजू उद्धव ठाकरे यांच्याच बाजूने झुकली. तर यावरून कोर्ट कोणाच्या बाजूने निर्णय देणार यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.